आज पवार साहेबांना भेटलात, काय चर्चा झाली?
कस कसा मत
चर्चा काही नाही, त्यांनी एकूण मतदारसंघाची माहिती विचारली आणि जी माहिती माझ्याकडे होती त्यांनी सांगितली.
काही कानमंत्र दिला का?
नाही, काल मंत्र नाही दिला त्यांनी.
आज उद्धव ठाकरेंची सभा आहे.
काही तुमच्यासाठी प्रचाराला येणार आहेत असं काही बोलणं झालं?
नाही, आता त्यांच्या ज्या ॲडजस्टमेंट आहेत त्याप्रमाणे ते करतायत. ते आले तरी लोकांना फोन केले तरी बरंचसं काम होतं.
आज उद्धव ठाकरेंची सभा आहे, सभेच्या ठिकाणी पवार साहेब येणार आहेत का संध्याकाळी?
नाही, त्यांची सभा आणि सभा क्लॅश होती. ते त्यांच्या दिंडोरी मतदारसंघातल्या सभेला जाणार आहेत. मी फक्त त्यांना सदिच्छा भेट घ्यायला आलो.
त्यांच्याकडनं काही मदतीचं आश्वासन देण्यात आलं का तुम्हाला?
मदत चालूच आहे ना. आश्वासन दे आश्वासन तर त्यांचं पहिल्यापासून आहे. उमेदवारी सर्वांनी मिळून दिलेली आहे. मदत चालूच आहे. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, नेते झोकून देऊन काम करतात.
उमेदवारीसाठी स्वतः ते आ- आग्रही होते तुमच्या.
ते मला माहीत नाही, परंतु मला उमेदवारी मिळाली आहे. आज पन्नास दिवस झाले.
नरेंद्र मोदींना या ठिकाणी आज सभा घ्यावी लागते नाशिकमध्ये, काय वाटतंय, विरोधक धास्तावले?
नाही, प्रत्येकाने त्याचं काम करायचं आहे, त्याप्रमाणे ते करतायत. तसं आपण आपलं काम करूया.